शेतकरी मित्रांनो, ऊसाची लावण तुटल्यावर जो काही खोडवा राहणार आहे आपल्याला, तर त्या खोडव्यासाठी आळवणी केली पाहिजे का? बऱ्याच शेतकऱ्यांचा कॉमन विषय असतो. आळवणी करत असताना कशाची आळवणी केली पाहिजे, त्याच्या आधीही बाबा की बुरशीनाशकाचा स्प्रे घ्यावा लागतो, तो कोणता घ्यावा लागतो, कीटकनाशक वापरावं लागतं का, आणि आळवणी करत असताना काय काळजी घ्यायची आपल्याला. त्याचबरोबर बगला कट करणार असतो आपल्याला, तो कधी करायचा आहे, आळवणी कधी केलं पाहिजे, ड्रीप कधी हांतरलं पाहिजे आणि युरियाचा डोस कधी टाकला पाहिजे. ह्या तुमच्या डोक्यातल्या ज्या काही प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नावर मला चर्चा करायची आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे आणि Borgave Technology ह्या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो, तसेच Facebook पेजवरही स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, ऊस तुटल्यावर काय कामं करायचे आहेत हे कन्फ्युजिंग होतं आणि त्यात पाला दाबून घ्यायचा असतो आपल्याला, कामगार मिळत नाहीत, बऱ्याच ठिकाणी तोड चालू असते आणि ह्या सगळ्यामध्ये जर का प्रॉपर सिच्युएशन चुकला आपल्याला तर उत्पादनावर त्याचा डायरेक्ट इफेक्ट पडत असतो आपल्याला. कारण का, जर का लावणीला जर का आपण संख्या नियोजन केलो तर खोडव्यालाही संख्या नियोजन करणं गरजेचं असतं आणि संख्या नियोजनसाठी आळवणी करणं हे महत्त्वाचं असतं का, किंवा पुढची कामं काय करायची त्या सगळ्या गोष्टीबद्दल आपण चर्चा करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नव्हे त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि जे कोणी Facebook पेजवर हा व्हिडिओ बघत असतील त्यांनी पेज लाईक करा, जेणेकरून येणारे आमचे सगळे व्हिडिओ तुम्हाला सहजरित्या मिळत राहतील. आता मी तुम्हाला एक वाईज एक प्रोसिजर सांगतो, पण त्याच्या आधी आळवणीचं महत्त्व मी तुम्हाला सांगतो. शेतकरी मित्रांनो, आळवणीमध्ये बेसिक महत्त्वाची गोष्ट आपल्याला ही साध्य करायची असते की आपल्याला लागल तसं लागल त्या प्रमाणामध्ये त्याची सॉइल बायोलॉजीच्या माध्यमातून त्याची इकोसिस्टीम डेव्हलप करत जायची आपल्याला. त्याच्यामुळं काय होतं आपल्याला की जे काही येणारे फुटवे आहेत ते सगळे एक समान आले पाहिजेत. फुटवे चांगले आले आपल्याला आठ दहा तरच आपल्या शेतामध्ये चाळीस हजार ऊस तयार होणार आहेत आणि चाळीस हजार ऊस आपल्या शेतामध्ये जर का राहिले खोडव्याचे आणि तो ऊस दोन किलो अडीच किलोला गेला तर आपण सत्तर ऐंशी पर्यंत जाणार आहेत. पण वेळ कमी असतो त्यामुळं अडीच टनापर्यंत जाईल काय माहित नाही, पण दीड दोन किलो तर एक ऊस होणं गरजेचं आहे आपल्याला. मग ए दीड दोन किलोचा ऊस बनवू शकतो, कारण का दहा दिवसाला एक पेरं बनतं, चोवीस पेरे बनणार आहेत आपल्याकडे पुढे जाऊन, पण चोवीस पेऱ्याचं वजनही चांगलं बनलं पाहिजे. वजनही बनेल दीड दोनचा, पण संख्या नियोजनही प्रॉपर झाली पाहिजे. जर का चाळीस हजार फुटवे झाले आपल्याकडं, दोन दीड किलोचा झाला ऊस तर आपण साठ पासष्ट टनापर्यंत खोडवं आपलं जाणार आहे. मग त्यासाठी पहिली महत्त्वाची गोष्ट काय आहे की बाबा चाळीस हजार ऊस आपल्या शेतामध्ये तयार करणं गरजेचं आहे. मग चाळीस हजार ऊस कधी होणार आहेत, तर आपल्या बेडमधली जे काही ऊस तुटलेला आहे आपल्याला तर तिथं फुटवे चांगले तयार होण्यासाठी चाळीस हजार ऊस होणे गरजेचे आहे. मग त्यासाठी स्टेप वाईज आपल्याला काय करायचं आहे शेतकरी मित्रांनो, जसे की ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं आहे की बाबा पाला जाळून घेणं गरजेचं आहे आपल्याला, पाला दाबून घेणं सॉरी पाला दाबून घेणं गरजेचं आहे आपल्याला. पाला दाबून घेतल्यानंतर जमिनीला आपल्याला बगला कट करून घेऊ शकतो आणि सगळ्यात महत्त्वाचं की बाबा ऊसाचे खोट मारून घ्यायचे आहेत. मी वारंवार सांगतो शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेला ऊस हा आपला तोडला जातो त्यावेळेला त्या दादांची पण काही चूक नसते की बाबा सापडत नसतात, बरंच हे असतात, त्याच्यामुळे हे वर्ण वर्ण सगळा असा हा ऊस तुटलेला असतो.
आता जर का हा वर तुटलेला आहे शेतकरी मित्रांनो तर इथून फुटवा मिळत नाही, पण आता बघू शकता की आता ह्या प्लॉटला एक तीन चार दिवस झालेले आहेत, तर जे जमिनीबरोबर तुटलेले आहे तर तिथून हे फुटवा आपल्याला हा चांगला मिळत आहे, फुटवा मिळत आहे. त्याच्यामुळं हिथनं जे काही हे वरचे वरचे राहिलेले आहेत हे जर का तुम्ही असं मारून घेतला, एक कुदळीसारखं एक हात्यार मिळतं, त्या हात्यारीने जर का आपण हे मारून घेतलो आपण हे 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 सगळं, तर ह्या सगळ्यामुळं काय होतं की आपल्याला जमिनीबरोबर सगळे फुटवे आपल्याला होत राहतात आणि त्यातनं येणारे सगळे फुटवे हे ठोस आणि जोमदार येतात. आता बघा तुम्ही, हे बघा हा फुटवा हा सगळा आपल्याला ठोस आणि जोमदार येतो. त्यामुळे पहिलं काम काय करायचं शेतकरी मित्रांनो आपल्याला की जमिनीबरोबर हे सगळे खोट आहेत हे सगळं मारून घ्यायचं आहे. हे मारून घेतल्यावर तुम्ही एक पहिली बुरशीनाशकाची आळवणी ह्याला डायरेक्ट स्प्रे मारून घेता तरी चालू शकतात. हार्डली तुम्हाला पाच ते सहा पंप होतील, लईतले आठ पंप होतील तुम्हाला एकरी, पण स्प्रे मारून घ्यायचा आहे. हे का मारायचं आहे आपल्याला, कारण का ह्याच्यामध्ये जर का बुरशीनाशक कुठला रोग असला तर ते बुरशीनाशक जळले पाहिजेत आपल्याला. मग ह्यामध्ये तुम्ही साधे कीटकनाशक जरी घातला तरी इथं जे काही मुंग्या वगैरे येणार आहेत ते सुद्धा मरू शकतात. मग त्यामध्ये तुम्ही काय वापरू शकता, तुम्ही ब्ल्यू कॉपर वापरू शकता किंवा साप वापरू शकता, कार्बनडायझिन प्लस मँकोझेब, एम पंचेचाळीस वापरू शकता, रोको वापरू शकता, स्वस्तात जे काही कॉन्टॅक्ट मिळतं ते वापरू शकता. तुम्हाला जे काही स्वस्तात मिळतं ते तुम्ही वापरायचं आहे. त्याच्याबरोबर तुम्ही कीटकनाशक रोगर वापरू शकता किंवा सगळ्यात बेस्ट लांबडा सायरोथिन कराटे मार्केटमध्ये मिळतं ते वापरायचं आहे. दोन मिलीनं ते वापरा आणि दोन ग्रॅमनं साप वापरा आणि ह्याची फवारणी करून घ्या तुम्ही. हे कट केल्या केल्या कट केल्या केल्या फवारणी केल्यामुळं इथं जी काही बुरशी आहे, कारण का ह्यातनं रस जो बाहेर येतो, आता बऱ्याच वेळेला इथं हे लाल झाल्यासारखं वाटतं आपल्याला, हे लालसर वगैरे जे काही होतं हे सगळे बुरशी थांबवायचं काम हे तिथं केलं जातं आपल्याला. आणि सगळ्यात महत्त्वाचं मुंग्या वगैरे असल्या किंवा काही कीड वगैरे असतात ते सुद्धा मरून जातं आपल्याला. ह्यानंतर काय काम करायचं आपल्याला, ह्यानंतर बगला कट करून घ्यायचे. दोन्ही बाजूने बगला कट केला तरी सगळ्यात बेस्ट, किंवा एक बाजूने जरी बगला कट केला तरी चालू शकतात. बगला कट करायचा उद्देश काय आहे आपल्याला, की बगला कट करायचा उद्देश आहे की बाबा जमिनीच्या साईडची जी काही आपल्याला मुळं आहेत ती मुळं तुटली, जुनी मुळं, तरच परत नवीन मुळं चांगली तयार होत असतात, डेव्हलप होत असतात आणि त्याला जोर हा चांगला लागत असतो. त्यामुळे बगला कट करणं गरजेचं आहे. आता बरंच मार्केटमध्ये जर का हे ऊस तोडायचं जे काही मी म्हटलो तुम्हाला, तर मार्केटमध्ये नवीन ट्रॅक्टरला रोटरला वगैरे असं गोल फिरतं ते ते सुद्धा जमिनीबरोबर तासलायचं काम करतं. पण त्यात काय होत असतं की समजा बेड वगैरे प्रॉपर नसले तर हा पूर्ण गट्टा उसकटून यायचं काम होतं. मग ते खूप महागात पडतं आपल्याला, कारण का तो गड्डा गेला तर परत ते सगळं जनरेट होणं आणि हे करणं लई तापदायक होतं. तर ते बघा तुमच्या हिशोबानं जर का बेड सगळे एकसारखे असले, आदनमधनं ट्रॅक्टर आपण काढला नसला तर ते मशीन कटर कटिंग करून घेऊ शकतो. किंवा अदरवाईज तुमच्याकडं त्या कुदळीसारखं जर का नाही मिळालं तर कोयत्यानं जरी नुसतं तुम्ही वरनं वरनं मारत गेला, एक चार गडी सांगून लेबर सांगून जरी नुसतं मारून घेतला तरी त्याचा बेनिफिट हा शंभर टक्के खूप चांगल्या प्रकारे आपल्याला होऊन जातो.
आता हे केलो आपण, बगला कट केलो, कोयत्यानं सगळं मारून घेतलो आपण आणि बाकी सगळ्या गोष्टी घेतलो. तर तुमच्याकडे ड्रीप असलं तर ड्रीप टाकून घ्या पटकन, किंवा तुमच्याकडे पाटपाणी असलं तर जमिनीला पूर्णपणे पाटपाणी हे द्या. जमिनीमध्ये ओल असणं हे खूप गरजेचं आहे. ज्या वेळेला आपण आळवणी करणार आहे तर त्यावेळेला आपल्याला जमिनीमध्ये ही ओल पाहिजे. जोपर्यंत का ओल नसते तोपर्यंत कुठलंच काम करणार नाही. मग ओल झाल्यावर आपल्याला पहिले दोन आळवणी करायचे आहेत. ज्या शेतकरी दादांना दोन शक्य आहे त्यांनी दोन करा, ज्यांना तीन शक्य आहे त्यांनी तीन करा. मग ह्यामध्ये काय करायचं आहे, आता हे करत असताना जर का आपल्याला प्रॉपर हार्मोन्स बेसमध्ये आणि बजेटमध्ये करायचं असलं तर बोरगाव इंडस्ट्रीजचा जो काही वस्ताद किट येतो एम एच झिरो नाईन पॅटर्नचा, तर त्या वस्ताद किटचा वापर करू शकतो. अतिशय खूप स्वस्त आणि लय फायदेशीर किट आहे. हार्डली तीन हजार सातशे रुपयाला आपल्याला किट मिळतो. त्यामध्ये सहा ॲप्लिकेशन मिळतात, त्यामध्ये दोन आळवणी मिळतात, एक सपोर्ट डोस मिळतो आणि तीन फवारणी पण मिळतात. म्हणजे एकदम स्वस्त मिळतो आपल्याला, तो करू शकतो. मग त्यामध्ये स्टार्टअप नावाची जी काही आळवणी आहे आपल्याला, तर स्टार्टअप वापरायचा आणि त्याच्याबरोबर पाच किलो युरिया आणि अडीच किलो तुम्ही बारा एकसष्ट झिरो घेऊ शकता किंवा पंधरा पस्तीस झिरो सहा मार्केटमध्ये मिळतं ते वापरू शकतो अडीच किलो आपण, किंवा जे काही ज्यामध्ये फॉस्फरस जास्त आहे, नायट्रोजन आणि पोटॅश थोडं थोडं आहे, तेरा चाळीस तेरा हे जरी वापरला तरी चालू शकतो आपल्याला. म्हणजे पहिल्या आळवणीमध्ये काय करायचं आहे, दोनशे लिटर पाण्यासाठी स्टार्टअप तुम्ही पाचशे ग्रॅम घ्या, त्यामध्ये हार्मोन्स आहेत, रुटिंग हार्मोन्स आहेत, जे आता जे काही मुळं तुटणार आहेत बगल्या कट करताना किंवा जे काही सुप्त अवस्थेत मुळं बसले त्यांना ऍक्टिव्ह करायचं, चार्ज करायचं आणि नवीन मुळं तयार करायचं, पांढरं जाळं करायचं काम हे स्टार्टअप करतं आपल्याला. जर का वस्ताद किटमधलं स्टार्टअप घ्यायचं नसलं तर बाहेरनं जरी दुसरं स्टार्टअप घेतला तरी चालू शकतं आपल्याला. तर दोनशे लिटरचं बॅरेल करायचं आहे, दोनशे लिटरमध्ये पाचशे ग्रॅम वस्ताद किटमधलं किंवा सेपरेट पाचशे मिली स्टार्टअप घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यासोबत तुम्ही बारा एकसष्ट झिरो घेऊ शकता, अडीच किलो युरिया पाच किलो, हे एक सगळं कॉम्बिनेशन करून आपल्याला पहिली आळवणी करायची आहे. दुसरी आळवणी काय करायची आपल्याला, दुसरी आळवणी वस्ताद किटमध्ये केनेक्स येतं त्याचा करू शकतो आपण, किंवा बाहेरनं केनेक्स किंवा इन्स्प्रिन मिळतं त्याचा करू शकतो, किंवा फार्म राईसचा केला तरी चालू शकतो आपण. दुसऱ्या आळवणीमध्ये दोनशे लिटरसाठी सेम सगळी प्रोसिजर करायची आहे. आठ ते दहा दिवसानं पहिली आळवणी केल्यावर दुसरी आळवणी आपल्याला करायचं आहे. ह्या दोन आळवणी बेसिक का गरजेच्या आहेत, तर ह्या दोन आळवणीमुळं जे काही मुळं तुमची सुटणार आहेत, डेव्हलप होणार आहेत, ती मुळांचं काम डेव्हलप होईल. जे काही स्टेम तुमचे बाहेर काढायचे आहेत आपल्याला, ते स्टेम काढायला तुमचं एकदम पटकन जोर लागल आणि फॉस्फरस असल्यामुळं जे काही आपल्याला अपेक्षित चाळीस हजार ऊस काढायचे आहेत आपल्याला, ते चाळीस हजार ऊस निघायचं काम हे ह्या दोन गोष्टीतनं होत असतात. त्यानंतर ज्यावेळेला आपले दोन आळवणी होतात त्यानंतर बरोबर आठ दिवसानं एक युरिया आणि दोन किलो फार्म राईसचा डोस आपल्याला त्याच्यावर टाकून घ्यायचा आहे. म्हणजे एकदा का तुमचे सगळे सराउंडिंग फुटवे तयार झाले तर त्या फुटव्यांना सगळ्यांना जोर लागला पाहिजे आणि इथनं पुढे जे काही आपण फर्टिगेशन जाणार आहे त्या फर्टिगेशनला ताकद लागली पाहिजे. ह्या दृष्टिकोनातनं हे करू शकता. आता बरीच लोकं काय करतात ह्यामध्ये की डायरेक्ट ऊस तुटल्या तुटल्या लगेच भरणी करतात, म्हणजे बाबा डोक्याला तापच नको काय नको, भरपूर खत टाकतात आणि भरणी करतात. ह्याचा तोटा काय होतो शेतकरी मित्रांनो, आपण की लगेच भरणी केलो आपण तर जे काही स्लो रिलीजिंगवाली खतं आहेत ते काम करतील, पण ॲक्टिव्ह फास्ट रिलीजवाली खतं एवढी काम करत नाहीत. आणि काम जरी केले तरी त्या पिकाला म्हणजे आता लहान बाळाला मी एक भाकरी दिलो तर ते भाकरी खाणार नाही, तशातला विषय होतो इथं आपण. तर त्या पिकाला लागल तसं लागल त्या प्रमाणातच आपल्याला द्यायचं आहे. त्यामुळं पहिला चाळीस हजार ऊस शेतामध्ये तयार करून घेणे, हे तयार करून घेण्यासाठी दोन आळवणी एक सपोर्ट डोस देणे. वस्ताद किट घेतला तर त्या वस्ताद किटमध्ये दोन आळवणी एक सपोर्ट डोस तुम्हाला मिळतोच, नाही घेतला तर बाहेर पण तुम्हाला मिळतं. त्या दोन गोष्टी करणं गरजेचं आहे आपल्याला. आणि ह्याच्या पुढे जाऊन की जाऊन ज्या वेळेला तुमचं एवढ्या उंचीची तुमच्याकडे ऊस येणार आहेत, एक फवारणी करतो आपण, त्यानंतर भरणी करा तुम्ही, ते कधीही तुम्हाला एकदम सगळ्यात जास्त फायदेशीर ठरतं. तोपर्यंत का तुमचा पाला एक आड एक सरी दाबला असला तरी तोही कुजायचं काम होतं आपल्याला, नाही दाबला तरी तो हळूहळू कुजत असतो, तो भरणी करायला आपल्याला सोपं होऊन जातं. तर अशा दृष्टिकोनातनं केलो आपण तर ऊसाला एकसारखं चाल मिळत राहतं, पुढं कंटिन्यू त्याचा बेनिफिट हे तुम्हाला शंभर टक्के होणार आहे. तर महत्त्वाच्या गोष्टी करा, दोन आळवणी करा. तुमच्याकडं वस्ताद किट नसेल तर स्टार्टअप फार्म राईज इन्स्प्रिन नसेल तर तुमच्या भागामध्ये जे काही मिळतं ते वापरा. त्यासोबत युरिया थोडा, बारा एकसष्ट झिरो थोडा किंवा तेरा चाळीस तेरा थोडं किंवा तेरा झिरो पंचेचाळीस जे काही मिळतं, सॉरी पंधरा पस्तीस झिरो सहा जे काही तुमच्या भागामध्ये मिळतं ते वापरा आणि त्याला चांगलं फुटवं करून घ्या. पहिल्या आळवणी करायची आहे, पहिल्या आळवणीनंतर आठ दिवसांना दुसरी आळवणी करायची आहे आणि आठ दिवसांना आपल्याला युरिया चोवीस चोवीस झिरो आणि फार्म राईसचा डोस टाकायचा आहे किंवा युरिया बारा बत्तीस सोळा आणि फार्म राईसचा डोस टाकून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने जर का केलो आपण तर शंभर टक्के येणारे फुटवे हे चाळीस हजार येतील आपल्याला, एकसारखे येतील आणि शंभर टक्के ते आपल्याला दीड दोन किलोचं होतील आणि साठ पासष्ट टनापर्यंत मिनिमम आपण पोहोचेल. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही किती आळवणी करणार आहेत, तुम्हाला काय प्रॉब्लेम्स येतात आणि काय सोल्युशन काढायचं आहे, या सगळ्या गोष्टीबद्दल आपण बोलत राहू. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं असू दे.